सृष्टी धानप्पा बिळीआंगडी हिने 10 तास लाठी चालवण्याचा विक्रम केला असून तिच्या या रेकॉर्डची दखल घेण्यात आली आहे.
स्वातंत्र्य सैनिक सिद्धरामप्पा फुलारी प्रतिष्ठान सोलापूर संचलित रुद्रशक्ती गुरुकुलची विद्यार्थिनी सृष्टी धानप्पा बिळीआंगडी हिनं रविवारी 11 ऑगस्ट रोजी सलग 10 तास 10 मिनिटं 10 सेकंद लाठी फिरवण्याचा विक्रम केला. तिच्या कौशल्याच्या विक्रमाची नोंद इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड व इंडिया बुक रेकॉर्डमध्ये झाली आहे. हा विश्वविक्रमाचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी नाईट कॉलेज इथं रविवारी सकाळी आयोजित करण्यात आला होता. सृष्टी बिळीआंगडी ही शिवकालीन लाठी फिरवणं या पारंपरिक आणि ऐतिहासिक खेळाचा विश्वविक्रम करण्यासाठी गेल्या एक वर्षापासून सराव करत आली आहे. रुद्रशक्ती गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष आणि प्रमुख मार्गदर्शक योगीनाथ फुलारी तसंच मुख्य प्रशिक्षक विवेक मिस्किन यांनी तिला मार्गदर्शन केलं.
रुद्रशक्ती गुरुकुल या संस्थेमध्ये कराटे आणि लाठीकाठी आणि इतर भाला हे दांडपट्टा हे सर्व शिकत आहे. आणि त्या अगोदर स्टार्टिंगला 1-2 तास सराव केली, नंतर न वाढत वाढत ही 10 तासापर्यंत त्याचा सराव वाढत गेला आणि त्याचं जिद्द आणि चिकाटी ह्यामध्ये महत्त्वाचं राहिलं. आणि त्याला घडवण्यामध्ये आमचे फुलारी दादा आणि रुद्रशक्ती प्रतिष्ठानचे प्रशिक्षक श्री विवेक मिस्किन यांना महत्त्वाचं श्रेय जातं आहे.
13 वर्षाच्या सृष्टीनं आतापर्यंत अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय लाठीकाठीची स्पर्धा आणि त्याचबरोबर कराटे स्पर्धा खेळून विशेष प्रावीण्य मिळवलं आहे.